स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आज नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली असून त्यामध्ये असिपा नवीन काझी यांचे कर्नाटक राज्य अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर त्यांना त्यांच्या निवडीचे पत्र संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या हस्ते देऊन निवड करण्यात आली. त्याचबरोबर विठ्ठल भीमा आंबोले, राहणार रासोड सेंटर पहिलवान निपाणी यांना निपाणी तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांचीही निवड संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या हस्ते तसेच विजया तुकाराम महाकाळ, राहणार वारेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांना दिव्यांग व सामाजिक सोलापूर जिल्हा अध्यक्ष पद देण्यात आले असून त्यांच्या निवडीने संघटनेला बळकटी मिळणार असल्याचे बोलले जात असून सदर निवडपत्र त्याचवेळी ह्युमन राईट महाराष्ट्र राज्य गव्हर्नर हाजी डॉक्टर दिलावर मकानदार, संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दस्तगीर बागवान, राष्ट्रीय कार्याध्यक्ष दत्तात्रय गोडबोले, महाराष्ट्र राज्य कामगार अध्यक्ष दगडू कांबळे, लाईव्ह न्यूज प्रेस मीडिया उपसंपादक श्रीकांत कांबळे, प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, ह्युमन राईट्स सचिव दादासू सुतार, राष्ट्रीय दिव्यांग अध्यक्ष जयश्री आठवले, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हिराबाई भोसले, तालुका अध्यक्ष सारिका काटकर, बेळगाव जिल्हा अध्यक्ष राजगोंडा पाटील, अथणी तालुका अध्यक्ष राजश्री आठवले आदी मान्यवर उपस्थित होते.